आकाशवाणी MUMBAI, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. मणिपूरमधल्या आउटर मणिपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गतच्या उखरुल जिल्ह्यातल्या 5 आणि सेनापती जिल्ह्यातल्या एका मतदान केंद्रात 26 एप्रिलला झालेलं मतदान भारत निवडणूक आयोगानं रद्दबातल ठरवलं आहे. या सर्व मतदान केंद्रांवर फेरमतदान घेण्याचे आदेशही आयोगानं जारी केले आहेत. येत्या 30 एप्रिल रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 4 या वेळात हे फेरमतदान होईल. CONGRESS खोट्या गोष्टी पसरवून लोकशाही कमकुवत करत असल्याचा आरोप प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केला आहे. ते आज कर्नाटकात बेळगावी इथं प्रचारसभेला संबोधित करत होते. केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या भारतीय न्याय संहितेमुळे कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती सुधारेल असं ते म्हणाले. आपल्या सरकारनं छोट्या शेतकऱ्यांना मदत केली. शेतकरी उत्पादक संघांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षात निविष्ठांच्या किमतीत घट आणि शेतमालाला खुली बाजारपेठ मिळाली असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी उत्तर MUMBAI ला उत्तम MUMBAI बनवण्याचा आपला निर्धार असल्याचं भाजपा नेते पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त आयोजित बातमीदारांशी बोलत होते. उत्तर MUMBAI ला आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित वाहतूक व्यवस्था देणं आणि उत्तर MUMBAI प्रदूषणमुक्त करणं याला प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांनी आज बार्शी इथं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी सभा घेतली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात शेतकऱ्याला अडचणीत येऊ देणार नाही असा निर्धार असल्याचं सांगत मत देण्याचं आवाहन त्यांनी केलं. रायगड जिल्ह्यात निजामपूर इथं आज इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांची प्रचारसभा झाली. मोदी यांच्यामुळे देश हुकुमशाहीकडे वळत असल्याचा आरोप गीते यांनी यावेळी केला. आदिवासी बांधवांच्या खनिज संपन्न जागा बळजबरीनं ताब्यात घेऊन त्या अदानीला देऊन आदिवासींना हद्दपार करायचा भाजपाचा कट आहे असं ते म्हणाले. मतदार आपल्याला विजयी करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या मिरजोळे MIDC इथल्या मतमोजणी केंद्राला भेट देऊन पाहणी केली. कुवारबाव इथल्या सामाजिक न्याय भवनच्या EVM वाटप केंद्रालाही त्यांनी भेट दिली. निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी त्यांना सविस्तर माहिती दिली. तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात पोलीस पथकानं खोपोली शहर, खोपोली शिळफाटा इथं पथसंचालन केलं. मावळ लोकसभा मतदारसंघात शांतता आणि सुव्यवस्था कायम राहावी आणि सामाजिक सलोखा वृद्धिंगत व्हावा या उद्देशाने हे पथसंचलन केलं गेलं.
बीड जिल्हा निवडणूक प्रशासनानं आज मतदान जागृतीसाठी आंबेजोगाई, परळी आणि माजलगावसह विविध ठिकाणी सायकल रॅलीचं आयोजन केलं. निवडणूक शांततेत पार पडावी, सर्वांनी आपला मताधिकार बजवावा असं आवाहन या रॅलीतून करण्यात आलं. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातल्या 17 पोलीस अंमलदारांना 2023 या वर्षातल्या प्रशंसनीय सेवेबद्दल पोलीस महासंचालकाचं सन्मानपद जाहीर झालं आहे. पुरस्कार विजेत्यांमध्ये 2 महिला अंमलदारांचाही समावेश आहे. मे महिना लग्नसराईचा असल्यानं राज्य परिवहन महामंडळानं बस फेऱ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी अकोला जिल्ह्यातल्या प्रवाशांनी केली आहे. महिला सन्मान योजनेअंतर्गत ST बस भाड्यात 50% सूट आणि 75 वर्षावरल्या प्रवाशांसाठी 0 तिकीट योजना सुरू असल्यानं STतून प्रवास करणाऱ्यांच्या संख्येतही वाढ झाली आहे. कोकणासह केरळ, माहे, कर्नाटक आणि आंध्रची किनारपट्टी या प्रदेशांमध्ये उष्म्याबरोबरच दमट हवामान येते 2 ते 3 दिवस टिकून राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. पश्चिम बंगालमधला गंगेजवळचा प्रदेश आणि ओदिशात अतितीव्र उष्म्याची लाट असल्याचा इशारा विभागानं दिला आहे. श्रोतेहो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण लातूर आणि बीड या लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.